महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद अशी बातमी समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांसह तमिळनाडूतील एका किल्ल्याचा समावेश आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी याबाबत सोशल मीडियावर पोस्ट करून माहिती दिली आहे. हे वारसा यादीत समाविष्ट झालेले किल्ले कोणते आहेत पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर हा प्रस्ताव कधी पाठवला? राज्याच्या शिष्टमंडळाने फेब्रुवारीत हा प्रस्ताव दाखल केला होता. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना UNESCO चा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ बावीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पॅरिस, फ्रान्स येथे गेली होती. या शिष्टमंडळाचे नेतृत्व सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी केले. इतर सदस्यांमध्ये अपर मुख्य सचिव विकास खारगे, पुरातत्व व वस्तुसंग्रहालय उपसंचालक हेमंत दळवी आणि वास्तुविशारद शिखा जैन यांचा समावेश होता. महाराष्ट्र शासनाने मराठी लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. या शिष्टमंडळाच्या पॅरिस दौऱ्याद्वारे या किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी आवश्यक तांत्रिक आणि राजनैतिक सादरीकरण करण्यात आले होते. जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट बारा किल्ले कोणते पाहूयात. Raigad, Rajgad, Prataapgad, पन्हाळा, Shivneri, Lohgad, साल्हेर, sindhudurga, vijaydurga, suvarnadurga, khanderi, Gingee या किल्ल्यांचा समावेश आहे. या किल्ल्यांचा समावेश व्हावा म्हणून गेल्या वर्षी भारत सरकारने UNESCO कडे मागणी केली होती. जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेले हे सर्व किल्ले सतराव्या शतकात बांधले गेलेले आहेत. हे किल्ले मराठा सैन्याच्या असामान्य लष्करी व्यवस्थेचा आणि अभेद्य तटबंदीचा भक्कम पुरावा आहेत. वारसा यादीत घेण्यासाठी वीस देशांचे मतदान आपल्या सर्वांकरिता ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना UNESCO जागतिक वारसा यादीत स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे बारा किल्ले UNESCO करिता नॉमिनेट केले होते. UNESCO च्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वीस वेगवेगळ्या देशांना मतदान करायचे असतात. या वीस ही देशांनी छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरिता मतदान केले आणि एकमताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीत आलेले आहेत. महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, हिंदुस्थानकरिता, छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरिता ही एक अतिशय आनंदाची गोष्ट असून गौरवाचा क्षण आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी दिली आहे. UNESCO सदस्य राष्ट्रांनी किल्ल्यांचे महत्त्व मान्य केले. महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिसमधील बैठकीमध्ये जागतिक UNESCO सदस्य असलेल्या सर्व राष्ट्रांनी किल्ल्यांचे महत्त्व मान्य केले आहे, त्याला समर्थन दिले आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गडकिल्ल्यांना जागतिक वारसाचे मानांकन मिळाले.
केंद्र सरकारच्या पाठिंब्याने भारतीय पुरातत्व विभाग, सांस्कृतिक मंत्रालय आणि आमचे सांस्कृतिक विभाग आणि UNESCO मधील भारतीय प्रतिनिधींच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हा जागतिक सन्मान साकार झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड किल्ले केवळ वास्तू नसून सर्वांना प्रेरणा आणि जाज्वल्य अभिमान देणारा ऐतिहासिक वारसा आहे. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा, मराठा साम्राज्याचा जागतिक स्तरावर गौरव झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास सांगणाऱ्या या किल्ल्यांचा संवर्धनासाठी राज्य शासनाने काय केलं पाहिजे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.